विश्रांतीनंतर महाराष्ट्रात पावसाचे जोरदार आगमन. संध्याकाळपर्यंत महाराष्ट्रात इतक्या जिल्ह्यात मुसळधार पाऊस. मागच्या काही दिवसापासून राज्यात विश्रांती घेतलेल्या पावसाने आता जोरदार आगमन करायला सुरुवात केली असून आज दुपारपासून राज्याच्या अनेक भागांमध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस विजांच्या कडकडाटासह पाहायला मिळत आहे. हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार आजपासून पुढील 4-5 दिवस राज्यामध्ये विविध जिल्ह्यांमध्ये पाऊस पडण्याची शक्यता आहे. याबद्दल हवामान विभागाचे प्रमुख डॉक्टर कृष्णानंद होसाळीकर यांनी माहिती दिलेली आहे. त्यांनी दिलेल्या माहितीनुसार 19 ऑगस्टपासून पुढील 4-5 दिवस राज्यात मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आहे. तसेच या पावसात जोरदार वारे असणार आहेत आणि विजा पडण्याची देखील शक्यता वर्तवली आहे. हवामान खात्याच्या अंदाजानुसार आज संध्याकाळपर्यंत कोकणातील पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यात मध्यम ते जोरदार, तर उत्तर महाराष्ट्रातील नंदुरबार, धुळे, जळगाव आणि नाशिक जिल्ह्यातही मध्यम ते जोरदार, मध्य महाराष्ट्रातील नगर, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर जिल्ह्यात, मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, लातूर, नांदेड, परभणी, हिंगोली, विदर्भातील बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली या सर्व जिल्ह्यात मध्यम ते हलक्या पावसाचा इशारा देण्यात आला आहे.